नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील बांधकाम कामगार योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. बांधकाम कामगार योजनेसंदर्भात नवीन नोंदणी व नूतनीकरण करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि ही नोंदणी मात्र मोफत स्वरूपात करण्यात येणार अशी या ठिकाणी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना नोंदणीसाठी व नूतनीकरणासाठी कोणकोणत्या अटी किंवा नियम या ठिकाणी लागू केलेले आहेत याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 13 ऑगस्ट 2025 रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिज कर्म या विभागाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे आणि यामध्ये इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी व नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबत अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये अतिशय महत्त्वाच्या बाबी समजावून सांगितल्यात. यामध्ये सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक 1 मधील किंवा 1 येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण करण्याच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम 1 रुपया करण्यात आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडे नोंदणी करण्यात किंवा होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक 6/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला. त्यास अनुसरून महाराष्ट्र व इमारत बांधकाम कामगारांना कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत प्रस्ताव मंडळाने संदर्भ क्रमांक 3 येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केली आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार यांच्या संदर्भात बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळे जे आहेत यांची नोंदणी होणारे बांधकाम कामगारांचे नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब या ठिकाणी विचाराधीन करण्यात आली होती. आणि यानुसार महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयानुसार इमारत व इतर बांधकाम कामगार म्हणजे रोजगार विनियम व सेवा शर्ती अधिनियम 1996 मधील कलम 12(3) अ कलम 62(2) जी मधील तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी किंवा नूतनीकरण फी, नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे एखाद्या कार्यालयामध्ये किंवा मंडळामध्ये आपण ज्यावेळेस फॉर्म भरायला जातो त्यावेळेस आपल्याकडून जर अतिरिक्त रक्कम जर घेतली किंवा मागणी जर करत असेल तर हा शासन निर्णय तुम्हाला दाखवायचा आहे. सदर शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्याची प्रिंटआउट मारू शकता किंवा तो शासन निर्णय डायरेक्ट मोबाईलमध्ये त्यांना दाखवू शकता. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील बांधकाम कामगार योजनेच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने घेतलेला अतिशय महत्त्वाचा निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे असल्याकारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.